नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत चंदन बटव्याची भाजी. याला कुठं कुठे चिलची भाजी पण म्हणतात. ही भाजी सेम चाकवत आणि ही भाजी वेगवेगळी आहे. काही काही जण याला पण चाकवतची भाजी समजतात. हे दोन्ही वेगळ्या भाज्या आहेत आणि दोन्ही रानभाज्या. ही भाजी खूप पौष्टिक आहे आणि हिवाळ्यामध्येही मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. त्यासाठी यामध्ये खूप पौष्टिक असे गुणधर्म आहेत. यामध्ये अजीवनसत्व आहे, फायबर आहेत, कॅल्शियम आहे. त्यामुळे ही भाजी खूप आरोग्यदायी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. याची चव खूप मस्त असते. या भाजीला मी स्वच्छ साफ करून घेऊन त्याला 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये माझी भाजी एक जुडी आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकले, कारण पालेभाज्या दिसायला जास्त दिसतात पण शिजल्यानंतर कमी होतात. त्यामुळे तेल जास्त वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तरी पण तुमच्याकडे तुम्ही जितकी भाजी वापरता त्यानुसार तेल टाका. मी एक पळी टाकलं आहे आणि यामध्ये जिरं टाकून घेते. मस्त जिरं असं फुललं ना आपल्या त्यामध्ये, हे बघा, जिऱ्याची पण चव खूप मस्त लागते भाजीमध्ये. तुम्हाला टाकायचं असेल तर जिरं टाका, नाही तर डायरेक्टली भाजी जिरं न टाकता पण बनवली तरी छान होते. जिरं टाकून व्यवस्थित फुललं ते, त्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घालते. तुम्ही लसूण ठेचून पण घालू शकता. ओबडधोबड ठेचलेला लसूण पण छान लागतो, कारण पालेभाज्यामध्ये लसणाची चव खूप मस्त लागते. तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर तुम्ही कांदाही वापरू शकता आणि जे लसूण नाही खात ते डायरेक्ट विदाऊट लसणाची सुद्धा फोडणी देऊ शकता. त्या भाजीची स्वतःची इतकी छान चव आहे ना, त्यामुळे खूप मस्त लागते ती भाजी. आणि यामध्ये मी जाडसर वाटलेली मिरची टाकली आहे. तुम्ही हवं तर चिरून पण टाकू शकता. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतलेली चंदन बटव्याची भाजी टाकून घेतली आहे. त्याला आपल्या तेलामध्ये त्या लसणासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मस्त त्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घेते. मस्त असं परतून घ्यायचं. हे बघा, सर्व भाजी व्यवस्थित परतून झाली आहे. आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 2-3 मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर झाकण काढून यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि जाडसर वाटलेल्या शेंगाचं कूट टाकते. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं, कारण ती भाजी अशीच खूप छान लागते. त्यामुळं त्यात काही नाही घातलं तरी चालतं, फक्त लसणाची फोडणी झाली तरीसुद्धा खूप मस्त लागते. तसेच याची गरगट्टा भाजी पण खूप छान लागते. आज ही आपण सुकी भाजी बघूया, नंतर ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी गरगटा भाजी बनवते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत शेंगाचं कूट टाकून आपल्याला त्याची शेंगाचं कूट व्यवस्थित त्या भाजीमध्ये आपल्या मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवलं आणि झाकण ठेवून परत व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. आणि अशा प्रकारे आपली भाजी शिजली आहे आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप खमंग असा सुवास पसरला आहे याचा घरभर आणि खूप छान लागते ही भाजी, इतकी मस्त. तुम्ही अवश्य करून बघा आणि कमेंटमध्ये ही भाजी कशी झाली ते ट्राय करून झाल्याच्यानंतर सांगायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व करून घेतली आणि भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप मस्त लागते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका.